नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आपल्या आजच्या रेसिपीमध्ये का नाही मी एक बनवणार आहे वेगळा पदार्थ, तो म्हणजे का नाही Peruchi bhaji. आणि पेरू म्हणलं का नाही की लहान लेकरं का नाही एकदम मस्त असं आवडीने खात्यात. पण Peruchi bhaji खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला किंवा पेरू खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला काय त्याचा फायदे मिळतात का नाही ह्याचा मी आता तुम्हाला आयुर्वेदिक फायदे सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर एक ना मी तुम्हाला एवढे पेरू तोडून आणलेत बघा, एकदम मऊ. पण सगळ्यात अगोदर सांगते की ही पेरू इथनं आपलं देशी इथं देशी पेरू असल्यामुळं ही पद्धत आहे ती पेरूची दिसण्याची, बघू शकता तुम्ही. आणि एकदम पिकलेले सुद्धा ह्याचा असा पिवळा रंग झालेला आहे. आणि मी काय काय अशी देंडा सकट आणलेले. तर आता पेरूचा फायदा पहिला सांगते तुम्हाला. ही जे पान आहे पेरूचं पान, ही पेरूचं पान आहे ना असं चुरगळून त्याचा रस काढून आपल्याला किडलेल्या दाढेवरती जर सोडला का नाही तर दाढ दुखायची राहते. दुसरी गोष्ट, आपण ब्रश आणि कोलगेट घेऊन बघा दात घासतोया, त्यापेक्षा ही अशी कांडी मोडायची, तुम्हाला दाखवते त्यांनी काय होतं. हा बघा, आता ब्रश तर आपल्याला करायचा आहे, एखाद्याचं दात हलत असत्यात, दात दुखत असत्यात आणि ब्रश केला का नाही तरी सुद्धा दातातनी अशा झणझण्या येत असत्यात. तर त्यांनी काय करायचं, हे असं चावायचं. नीट लक्ष देऊन ऐका आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही इतकं मस्त ह्याचा आयुर्वेदिक फायदे आहेत का नाही. आता ह्यो जर ब्रश तयार केला आणि ह्याने जर सुद्धा तुम्ही घासलं तर काय होतं, ह्याने दात आहेत ना आपलं आवळले जातात, हिरड्या चांगल्या मजबूत होत्यात आणि दात दुखत नाहीत. कधी कधी का नाही आपण कठीण अन्न खाल्लं की काय होतं, दातांमध्ये दात दुखायला सुरुवात होत्यात, झिंझिण्या येतात त्याच्यातनी. तर आता ही झालं पानाचं आणि ह्या कांडीचा आपल्याला फायदा. आता दुसरी गोष्ट पेरू. पेरू लहान लेकरं तर आवडीने खात्यात, मोठी माणसं खात्यात, पण पेरू खाताना का नाही, पेरू जर संध्याकाळी जर तुम्ही जेवणानंतर जर खाल्ला किंवा दिवसभरात खाल्ला तर हे पेरू का नाही जेवणानंतर खाल्ल्याने ज्याचं कोणाचं पोट साफ होत नसेल त्याचं हे पोट साफ करण्याचं काम ही पेरू खाताना मात्र देशी असावा. पेरू देशी झाडाला उशिरा लागतात आणि त्याची वाढ पण उशिरा होती या, पण खायला मात्र देशी पेरू एक नंबर चवीचा असतो या. ज्यांचं कोणाचं पोट साफ होत नसेल त्यांनी आवर्जून असं पेरू खावावं आणि पचनक्रिया सुद्धा ह्यानी सुधारते. हाडं मजबूत, हाडातलं कॅल्शियम वाढवण्याचं काम ही पेरू करतं या. तर असं भरपूर आपल्या शरीराला ह्या पेरूपासून फायदे येतं. कधी कधी काय होतं आता म्हाताऱ्या लोकांना का नाही दात नसल्यामुळे चावत नाहीत पेरू, मग त्यासाठी काय करायचं आपण का नाही हलक्याशा पद्धतीने का नाही भाजी करायची, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि घरगुती कमी साहित्यात का नाही आपण त्याची भाजी बनवायची. तर चला मंडळी, ह्याचा भरपूर असा आयुर्वेदिक फायदे जेवढं मला माहिती आणि आम्ही वापरतो सुद्धा. हे असं कच्चं पेरू रानामाळात काम करताना सुद्धा आम्ही खातो आणि भाजी करून सुद्धा खातो. तर आता तीच पद्धत आहे का ना मी तुम्हाला कशी भाजी बनवायची आणि कुठल्या पद्धतीने बनवायची आणि काय काय साहित्य वापरायचं, कमी वापरायचं का जास्त वापरायचं मी तुम्हाला आता दाखवते. तर आता ही पेरू तर घेऊन आलेली, आता सगळ्यात अगोदर आपल्याला ही पेरू स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपल्याला अशी शेंड्याची आणि बुडक्याची बाजू काढून टाकायची, ही पद्धत. पेरू चांगला असा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता ह्याची तुम्ही पानं सुद्धा अशी चावून जरी खाल्ली का नाही हा बघा तरी एकदम भारी असते या. आम्ही सुद्धा खातो. त्याने काय होतं, दात आवळलं जाते, आता दात दुखत नाही. तर आज बघा आपल्या वयाच्या अगोदरची म्हातारी माणसं साठ सत्तर वर्षाची म्हातारी माणसं असली का नाही तर त्यांचं दात अजून ठणठणीत येतं. आणि आपलं तीस चाळीस वर्ष झालं की आपलं दात दुखायला सुरुवात होत्या, दाढा दुखायला सुरुवात होत्या, दाढा किडायला सुरुवात होत्या. तर त्याचं कारण काय आहे, आपण आयुर्वेदिक भाज्या खात नाही हो. आता ही देशी पेरू आहे तर तुम्ही बाजारात जा इलायती पेरू येते, वरने असा हिरवागार असतो या आणि आतनी लाल भडक असतो या, त्या पेरूचा उपयोग नाही हो. तुम्ही रानटी देशी पेरू खा आणि मग तुम्ही मला सांगा. हा बघा, हे आपल्याला असं स्वच्छ करून घ्यायचं. तर शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला जर अजून तुम्ही सबस्क्राईबर केलं नसलं तर सबस्क्रायबर बी करा. चला आता मी ही पेरू स्वच्छ धुवून घेते, चांगलं असं स्वच्छ धुवून घेते, कारण आता रानात नाही असते तर उघड्या असत्यात, रस्त्याची धूळ बीळ बसलेली असते ना, म्हणून आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं. तर आपलं धुवून झालेलं इथं, तर आता पहिल्यांदा चिरून घ्यायचं पेरू आपल्याला. ही आधी बुडका काढून टाकायचा आणि चार भाग करायचे आहेत आपल्याला पेरूचं. असं जेवढं कठीण पेरू घ्याचाल ना त्याची भाजी लय भारी लागते. आणि जर मऊ पेरू घेतलं ना तर बहुतेक मग किडका असतात किंवा त्याच्यात आळे असतात, म्हणून आपल्याला असं सगळं पेरू आता मी चिरून घेते. पेरू सगळं माझं असं चिरून झालेलं इथं. तर आता आपल्याला ह्यातल्या का नाही आतल्या बिया काढून घ्यायच्या, बिया ह्याच्यातल्या ठेवायच्या नाहीत. आतला गाभा सगळा काढून घ्यायचा आहे. आणि जसा आपण बटाटा चिरतो ना तशा आपल्याला ह्याच्या फोडी करायच्या. हा बघा, ह्यो गाभा सगळा काढून घ्यायचा आणि ह्याच्या आपल्याला असा बटाटा चिरतो ना ह्या पद्धतीने ह्याच्या फोडी करून घ्यायच्या आपल्याला. मऊ पेरू असेल तर वाय शिजायला उशीर लागत नाही आणि जर वायच कठीण असेल तर थोडासा उशीर लागतो शिजायला. याचं तुकडं बारीक करून घ्यायच्यात आपल्याला. एकदम मस्त पेरू इथे ही. या पेरूच्या गाभ्यात आहे का नाही अशी बी ठेवायची नाही, म्हणजे काय होतं भाजी एकदम मस्त होती. हा बघा, असं बी काढून घ्यायचं सगळं आणि दोन फाकी करायच्या आणि मस्त असं आपण जसा त्रिकोणी उभा कसा बटाटा चिरतो का नाही या पद्धतीने आपल्याला अशा पेरूच्या सगळ्या फोडी करून घ्यायच्या. ह्याच पद्धतीने का नाही मी सगळ्या पेरूंच्या ना बारीक बारीक फोड्या करून घेते. कढई पण चांगली तापलेली, पेरू माझं सगळं चिरून झालेलं इथं. आता ह्याच्यात घालायचं आपल्याला सगळ्यात अगोदर तेल.
तेल गरम झालेलं आहे. आता एक बारका चमचा जिरं टाकायचं, थोडीशी मोहरी टाकायची. मस्त असे उमारली बघा. एक अर्धा चमचा त्याच्यात आपल्याला हळद टाकायची. चांगली मस्त अशी फुललेली आहे. आता हे चिरून घेतलेलं पेरू आहेत ना आपण ह्याच्यात टाकायचं. मस्त असं हलवून घ्यायचं हे एकदम मस्त. बघा त्याचा रंग बदललेला आहे. रंग बदलला म्हणजे हळद आपण टाकल्यामुळे रंग बदललेला आहे. चांगला असं हे एकजीव करून घ्यायचं. आता थोडासा मी पेरू आणलेल्यातला एक पेरू मऊ होता आणि चार पाच पेरू एक नाही थोडंसं कठीण होतं, त्याच्यामुळे थोडासा आपल्याला पाण्याचा शितोडा शिजताना लागणार आहे. लय मऊ पेरू म्हणलं एकदम पिकलेलं की ती आतून किडलेलं असतात, आळ्या असतात, त्याच्यामुळे थोडासा कठीणच पेरू घ्यायचा भाजी करायला. मस्त असं ह्या पेरूच्या भाजीने किंवा कच्चं पेरू खाल्ल्याने का नाही भरपूर असं कॅल्शियम वाढतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात काय का नाही पोटॅशियम असतं आणि लोह जे आपल्या शरीराला पाहिजे असतं ते लोह सुद्धा ह्याच्यातून मिळतं. तर आता आपल्याला का नाही मी बाकीचे जिन्नस टाकले तर ह्याच्यात थोडंसं टाकायचं आपल्याला लाल मिरची पावडर आणि घरचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे एक ते दीड चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकायचंय. चांगला असा एकजीव करून हलवून घ्यायचं आहे. जाळ चांगला घालते म्हणजे पटकन शिजल. ही पेरूची भाजी आपली झालेली बघा. आता थोडासा पाण्याचा शितोडा देते म्हणजे पटकन शिजलं जातंय. त्याच्यावरती ठेवायचं आपल्याला आता झाकण आणि जाळ घालायचा. तर पेरूची भाजी शिजस्तोवर वायच इथं थोडीशी कोथिंबीर काढली होती खायापुरती. आता अजून लय मोठी झाली नाही पण कामापुरती आपली झालेली आहे. ती घेते थोडीशी उपटून भाजीला आपल्या टाकायला. कोथिंबीरीने वायचं अजून टेस्ट वाढते या भाजीची एवढी अशी. आता ती धुते थोडीशी.
चांगली आता दहा मिनिटं झालेली इथं, बघूया आपली भाजी शिजली का. मस्त अशा भाजीचा तर वास तर लय भारी सुटलेला आहे. अजिबात सुद्धा वाफेवरती एकदम थोडासाच पाण्याचा शितोडा दिला होता मी. मस्त अशी भाजी तयार झालेली बघू शकता तुम्ही. आता शिजली का नाही तुम्हाला दाखवते. एकदम मस्त शिजलेली भाजी आपली, काळा झालाय ह्याचा. एकदम सुकी अशी भाजी झालेली. ही भाजी ना आपण Peruchi bhaji जी केलेली ना ती लहान मुलांच्या शाळेमध्ये जाताना डब्यात सुद्धा देऊ शकता. आपण रानामाळात जाता जायचं म्हणलं तरी आपलं कालवण कमी असलं की आपलं भाकरीवरती म्हणलं तरी नेता येतं या. आता चांगली अशी भाजी शिजलेली, पाणी नुसत्या वाफेवरती झालेली ही. आता ही कोथमीर जी मी उपटून घेतलेली होती ना ह्याचे असं तुकडं करून थोडस टाकते. जास्त बारीक नाही केलेली कोथमीर, मोठवरच टाकलेली. आणि थोडस ह्याच्यावरती झाकण करते. करताय ना भाजीची चव?
हो हो.
चला वाढते. भाजी तयार झाली का बघूया. छान अशी झाली भाजी आपली तयार. जेवायला तवर वाढते.
या मंडळी जेवाय. काय बनवली ग भाजी?
ही बनवली Peruchi bhaji आज बनवली सुकी.
हा हा
देशी झाड आहे ना आपल्या इथं दारात, त्याचं ती पेरू तोडून देशी पेरूच्या झाडाचं भा Peruchi bhaji बनवलेली.
हा, देशी पेरूचं झाड होय. हा, याचा शरीराला बी चांगला फायदा असते ते.
हो
अशा भाज्या कधी नव्हत तरी खाव्या त्या. आणि ते बुगल्यात काय ते?
ह्याच्यात वय हा ह्याच्यात चवळीची उसळ केलेली, देशी चवळीची.
हा. दे की व्हायची तर.
घ्या. डबं होतं पोरांना.
हा.
तर मंडळी ही असं रानात केलेलं कडधान्य म्हणा, आपल्या आमच्या इकडं आमच्या भागात आहे का नाही चवळी, मूग, वाटाणा, देशी वाटाणा, देशी चवळी, मूग, काळे घेवडं ही आम्ही का नाही घरगुती आम्हाला वर्षभर पूर्ण इतकं आम्ही असं कडधान्य करत असतो. या बाजारातून आणायची आम्हाला गरज लागत नाही आणि कधी आम्ही आणत पण नाही. आणि जी पालेभाज्या जी क लागतात आम्हाला खायला त्या सुद्धा आम्ही थोडं थोडं घरगुती करू शकता. मी मागच्या व्हिडिओमध्ये बी तुम्हाला दाखवलं. इकडं पावटा आहे, वांग्याची आता एक दोन रोपं आहेत, गवारीची लावलेली इथं. इकडं बघा लसूण लावलाय, त्या लसणात सुद्धा मी भाज्या टाकलेल्या इथं. कोथिंबीर कडणी लावलेली आहे. म्हणजे जी घरगुती खायला लागतं ना, तिकडं बाजारला जाऊ अगर न जाऊ, पण आम्हाला जे घरगुती खायला लागतं ती आपलं कमी औषधाचं, म्हणजे आम्ही औषधाचा वापर करत नाही, तेवढ्यातच आमचं घराचा उदरनिर्वाह आम्ही करत असतो या. तर आता हे झालं आपल्या आहारातलं. तर आता ही देशी पेरूची भाजी मी केलेली ना एक नंबर आहे. ह्याच्यापासून आपल्या शरीराला भरपूर असं कॅल्शियम, पोटॅशियम आणि आपल्या शरीराला लोह सुद्धा मिळत असतं. ज्यांचं कोणाचं पोट साफ होत नसेल त्यांनी ही आवर्जून कच्चा पेरू खाल्ला ना तरी पोट साफ होतं या, पचनक्रिया सुधारती या. आणि ज्यांना म्हाताऱ्या माणसांना दात नसतील ना त्या लोकांना मात्र अशी भाजी करून द्या. आणि दुसरी गोष्ट अशी की लहान मुलांच्या शाळेत जाताना डबा पण होतो या, आणि आपल्या घरात अगदीच काय कालवणाला नसलं तर दोन तीन पेरू तोडलं तरी सुद्धा आपल्याला ह्याची वेळ चालती. भाजी कसली झाली भाजी?
भाजी चांगली झाली ह्याला.
तिखट बिकट आहे ना?
एक नंबर. हम्म. आजची लहान पोरं आवडीनं खाणार आहेत.
तुम्ही रानात गेला होता व्हय?
हम्म. आज दिवसा लाईट असते ना गव्हाला पाणी द्यायला.
हा
आता लाईट गेली म्हणलं चला जेवायला जाऊ.
बर
परत लाईट आल्यावर परत पाणी धरायला जावं लागेल.
चालतंय. देऊ का अजून भाजी?
नाही हाय घेतो.
चाल चाल, बरी झाली ना तिखट बिकट?
नाही नाही, हा एक नंबर.
चला मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमच्या देशी पेरूची भाजी कशी काय झाली का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.